नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे गूळ घालून रव्याची लापसी. कढई गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण एक एक चमचा तूप घ्यायचं आहे. तूप गरम होत आहे, त्याच्यामध्ये बारीक रवा घ्यायचा आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, भाजून घेऊया. लालसर भाजून घ्यायचं आहे. गूळ घालून लापसी बनवलेली ही लापसी आपण थंडीमध्ये खाऊ शकतो, शरीरासाठी खूप चांगला आहे. रवा आता लालसर भाजलेला आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया. रवा एक वाटी घेतलेलं होतं, दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटी गूळ घ्यायचं आहे, गुळाला वितळून घ्यायचं आहे पूर्ण. गूळ आता उकळलेला आहे, सगळं वितळलेलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर घ्यायचा आहे, भाजलेला रवा घ्यायचा आहे, हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. व्यवस्थित फुगलेलं आहे आणि दीड वाटी पाणी पुरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मनुके याच्यामध्ये आता आपण मनुके घालूया. आता तयार झालेलं आहे गुळाची_लापशी. ही गुळाच्या रव्याची recipe कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट recipe पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.